राम कृष्ण हरी राम कृष्ण हरी राम कृष्ण हरी. विज्ञान योग अध्याय सातवा. महाराज, आपल्या या प्रवचनामध्ये आपण मागच्या पर्वापर्यंत भक्ताचे प्रकार आणि त्यातला ज्ञानी भक्त हा भगवंताला आवडतो इथपर्यंत प्रवचन आलं होतं. त्यानंतर देव आणि भक्त यातली वेगवेगळ्या असलेल्या श्रुती किंवा त्याला आपण कंगोरे म्हणूया, या भगवंताने उलगडण्याचा प्रयत्न केला आहे. अर्जुनाला ते समजावून सांगतायत की देव या संकल्पनेमध्ये भक्ताच्या समोर काय काय असतं, भक्त कोणकोणत्या उद्देशाने देव ही संकल्पना रूढ करतो किंवा देवाकडे भक्ती करण्याची जी त्याची मानसिकता आहे ती मानसिकता त्याची कशी निर्माण होते याबाबतचं विवेचन या सगळ्या ओव्यांमध्ये आलेलं आहे. माऊलींनी फार सुंदर उदाहरणांसहित ते आपल्याला या अध्याय सातव्यामध्ये उलगडून सांगितलं आहे. महाराज, धृतराष्ट्र हा येरझाऱ्या घालतोय, संजय त्याला हे ज्ञान देण्याचा प्रयत्न करतोय, परंतु संजय कितीही सांगत असला तरी धृतराष्ट्र ते ऐकण्याच्या मनस्थितीत नाही. धृतराष्ट्राला हा भगवान श्रीकृष्ण हा मान्यच नाही. अर्जुन आणि श्रीकृष्ण काय बोलतायत यापेक्षा दुर्योधन युद्ध का करत नाही, पांडव हरले का आणि अर्जुनाचा निपात झाला का, या सगळ्या गोष्टीच फक्त धृतराष्ट्र विचारतोय आणि त्याची संजयने उत्तर नाही दिलं. काही ज्ञान न ऐकता धृतराष्ट्र पुन्हा येरझाऱ्या घालतोय, फेऱ्या मारतोय. हे सततचं चाललेलं आहे. युद्ध सुरू का होत नाही म्हणून धृतराष्ट्राला कोड आहे. संजयच्या चेहऱ्यावर अपरिमित समाधान आणि खूप उत्सुकता आहे की भगवान श्रीकृष्ण अर्जुनाला आता पुढे काय सांगतायत. पैजो जिये देवतांतरी भजावयाची चाड करी, तयाची ते चाडपुरी पुरविता मी. देवो देवी मीची पायी हाई निश्चय त्यासी नाही, भावो ते ते ठाई वेगळा धरीते. या सगळ्या देवांमध्ये ज्या ज्या पद्धतीने जो जो भगवंताची उपासना करतो, वेगवेगळे देव भजत असतो, त्यांच्या भावनेमध्ये जे जे त्यांना गरजेचं आहे भजावयाची चाड करी, ज्या ज्या गोष्टीसाठी तो ते भजन माझं करतो, भक्ती करतो, ते चाड पूर्वी पुरविता मी. तो प्रत्येक देव त्याचे लाड पुरवतो, त्याची चाड पुरवतो, पण तो पुरविणार आहे तो मी आहे.
देवो देवी मीची पाही हाही निश्चय त्यासी नाही. सगळ्या देवांमध्ये केवळ मी आहे हा त्याचा निश्चय नसल्यामुळे भावो ते ते ठाई वेगळा धरीती. म्हणून त्यांच्या मनामध्ये वेगवेगळा भाव प्रत्येक देवाबद्दलचा आहे, उपासनेबद्दलचा आहे. मग ती या श्रद्धायुक्त तेथेची आराधन जे उचित ते सिद्धीवरी समस्त वर्तो लागे. ऐसे जेणे जे भाविजे ते फळ तेणे पाविजे परी तेही सकळ निपजे मजचे स्तव. जे भक्ताचे प्रकार मागच्या प्रवचनात आपण बघितले ना, त्याचप्रमाणे इथे देवाचे प्रकार पण महाराज माऊलींनी सांगितलेले. वेगवेगळे देव या सृष्टीमध्ये आहेत. अनेक जण अनेक पद्धतीच्या उपासना, अनेक पद्धतीच्या अर्चना, उपचार, अनेक देवता, अनेक देवी, अनेक मंदिरं, अनेक वेगवेगळ्या प्रकारची अधिष्ठानं, या सगळ्या गोष्टी या सृष्टीमध्ये उपलब्ध आहेत. आणि त्या वेगवेगळ्या सृष्टीतल्या ज्याला जसा भाव त्याप्रमाणे तो त्या देवाची पूजा करतोय, भजन करतोय आणि त्या देवाला प्रसन्न करण्याचा प्रयत्न करतोय, त्याच्याकडून आपले लाड पुरवून घ्यायचा प्रयत्न करतोय. असे अनेक भक्त. महाराज इथे माऊलींनी देव आणि भक्त हे नातं उलगडायचा प्रयत्न केलेला आहे. तुम्हाला उलगडून सांगितलंय देव आणि भक्त. सगळे देव वेगवेगळी मंदिरं, वेगवेगळे देव दिसत असले तरी त्या मंदिरातून, त्या देवांच्या प्रतिमेतून, त्या देवांच्या उपासनेतून, उपचारातून, भजनातून जे काही तुम्हाला प्राप्त होतं ते देणारा मी आहे. पुरविता मी, तयाची ते चाडपुरी पुरविता मी. ऐसे जेणे जे भाविजे ते फळ तेणे पाविजे. असं जे जे काही उपचार, उपासना, भक्ती करून जे जे काही त्याला मिळतं, प्राप्त होतं, परी तेही सकळ निपजे मजच. पण ते सगळं जे मिळतं, जे निर्माण होतं, त्याला प्राप्त होतं, ते सकळ निपजे मजची स्तव, माझ्यापासूनच निर्माण होणारं, माझ्यामुळेच निर्माण होणारं तेच त्याला प्राप्त होतं. परी ते भक्त माते नेणती, जे कल्पने बाहेरी न निघती, म्हणून कल्पित फळ पावती अंतवर. परी ते भक्त माते नेण, परंतु ते भक्त मला जाणत नाहीत, मला मानत नाहीत. जे कल्पने बाहेरी न निघती, हीच हा एकमेव हाच देव आहे, बाकी कोणताही देव नाही.
बाकी मंदिरं तुच्छ, देव तुच्छ, उपासना तुच्छ, मी जो देव भजतोय तोच देव मोठा आहे, ही जी कल्पना आहे या कल्पनेतून कोणत्याही परिस्थितीमध्ये तो भक्त तो निघायला तयार नाही आहे, म्हणून त्याला आर्तता म्हटलेली आहे. कळवळून जो एखाद्याची भक्ती करतो आणि ज्याला प्राप्त होतं तो भक्त त्या देवताच्या पलीकडे दुसरा देव बघण्याची मानसिकता त्याची नाही, जशी नरहरी सोनाराची नव्हती. संत नरहरी सोनारांना फक्त शिवभक्त असल्यामुळे शिवाचंच दर्शन घ्यावं, पिंडीचंच दर्शन घ्यावं यांचा अट्टाहास होता. दुसऱ्या कोणत्याही देवाचं दर्शन घ्यायला मान्यता नव्हती. पांडुरंगाच्या कपाळावरती मस्तकावर असलेली ती पिंड ही नरहरी सोनाराचं भक्तीचं प्रतीक आहे. हे त्याच्यासाठी त्याची भक्ती तुटू नये, त्याची तुटू नये म्हणून भगवंतांनी तिथे पिंड निर्माण केली. पण निर्माण करणारा निर्माता हा तो प्रत्यक्ष पांडुरंगच आहे. वेगवेगळ्या उपासना देवतांतरी वेगवेगळे देव आणि त्यांच्यामध्ये असले अंतर जरी तुम्हाला दिसत असले भक्त म्हणून, तरी ते कोणतेही देव वेगळे नाहीत. त्या दिसलेल्या प्रतिमा यांच्या मागे केवळ आणि केवळ मी आहे असं भगवंत सांगतायत. देव कसा असावा ही संकल्पना भगवंत अर्जुनाला सांगतायत. आत्तापर्यंत भक्त कसा असावा हे सांगितलं, आता देव कसा असावा याची संकल्पना अर्जुनाला सांगण्याचा प्रयत्न आहे. परी ते भक्त माते नेणती, जे कल्पने बाहेरी न निगती, म्हणून कल्पित फळ पावती अंतवत. त्यांच्या कल्पनेतलं जे फळ आहे ते त्यांना शेवटी मिळतं, परंतु त्या कल्पनेच्या बाहेर ते येऊ शकत नाहीत. तो एकच देव ते मानतात. किंबहुना ऐसे जे भजन ते संसाराचेची साधन, येर फळ भोगतो स्वप्न नाव भरी दिसे. हे असो परवते मग हो का आवडते, परी यजी जो देवतांते तो देवतवासीची. येर तरुमनु प्राणी जे अनुसरले माझियाची वाहणी, ते देहाच्या निर्वाणी मीची. असू दे, ते भजन करतायत, ते संसारामध्ये त्यांच्या योग्य वाटणाऱ्या साधनांनी माझी काय असेल ती उपासना करतायत. त्यांना इच्छा आहे या सृष्टीमध्ये काही फळं भोगायचे, ते त्यांच्या स्वप्नावर ते फळं भोगतायत. पण त्यांचं जरी तसं असलं, त्या फळाच्या अपेक्षेने जरी ते करत असले, परी यजी जो देवतांते तो देवतवासी. शेवटी जो देवाची भक्ती करतो मग तो देव कोणताही असू दे, देव देवी उपासना कोणत्याही देवाची करू दे, तो आपोआप शेवटला देवत्वाशीच येऊन थांबतो. येर तनुमनु प्राणी जे अनुसरले माझियाची वाहणी, ते देहाच्या निर्वाण. शेवटी या सगळ्या गोष्टी इतक्या समर्पित भावनेने तो करतो. या तनुमनु प्राणी, या देहामध्ये असलेले प्रत्येक प्राणी माणसं अपरिमित देवधर्म केल्यानंतर शेवटला तो माझ्याच ठिकाणी देहाच्या निर्वाण, देहाच्या निर्वाणी म्हणजे शेवटी देह संपल्यानंतर ते परब्रह्म देहातलं माझ्यातच विलीन होतं. कारण सृष्टीमध्ये देव ही संकल्पना केवळ मी आणि मीच आहे. माझ्या पलीकडे कोणताही देव नाही, माझ्या अलीकडे कोणताही देव नाही, माझ्या रूपाच्या पलीकडे कोणताही देव नाही. हे भगवंत सांगण्याचा प्रयत्न करतायत अर्जुनाला. जे काही आहे देवत्व म्हणून जे काही आहे या सृष्टीमध्ये, भगवंत म्हणून जे काही आहे ते सगळंच्या सगळं मी आहे. निर्माण करणारा मी, निर्मिती करणारा मी, नष्ट करणारा मी. शेवटला तुमच्यातलं परब्रह्म ही माझ्यातच समावतं, चैतन्य माझ्यातच येऊन एकरूप होतं. शरीराचं आवरण टाकलं का जे परब्रह्म शुद्ध परब्रह्म उरेल ते माझ्यातच येऊन विलीन होतं. फार सुंदर ओवी माऊलींनी लिहिली आहे. काय एक एक शब्द वापरलेत बघा, याच्यामध्ये एक शब्द फार सुंदर आहे, देवतांतरी. शब्द तुम्ही आणि आम्ही पुन्हा बनवू शकत नाही असा सुंदर शब्द. देवतांतरी म्हणजे सगळ्या देवतांमध्ये असलेल्या अंतरी, आणि दुसऱ्याचा अर्थ असा तो देवतेच्या अंतरातमध्ये असलेला. एक देवतांतरी आणि एक देवा देवदेवतांमध्ये अंतर मानणारा आणि एक देवाच्या आतमध्ये. फार एका शब्दाला अनेक वेगवेगळे अर्थ निर्माण होतात. तो तुम्ही वाचाल तेवढे. देहाच्या निर्वाणी, इथे देहाच्या संपले देहाच्या निर्वाणी, देहाच्या शेवटच्या क्षणी देहाचं निर्वाण झाल्यानंतर म्हणजे देह या सृष्टीतून गेल्यानंतर मीच होती. भगवंत म्हणतो तो मीच आहे. देहाच्या नंतर काय, देहाच्या नंतर म्हणतो मीच आहे, परब्रह्मच मी आहे. मग तू जी चाड पुरवण्यासाठी जे वेगवेगळे देव भजतोस याच्यावरती माऊलींनी केलेलं हे भाष्य आहे. परी तैसे न करती प्राणी वाया आपुलिया हिती वाणी, जे पोहताती पाणी तळहाताचे. फार सुंदर कल्पना आहे आणि खूप सुंदर उदाहरण आहे महाराज, तुमच्या आमच्या कल्पनेपलीकडचं आहे. परी तैसे न करती प्राणी, पण तसं काही हे प्राणी करत नाहीत. वाया आपल्या हिती वाणी, आपल्याच हिताच्या विरुद्ध वागून जे पोहताती पाणी, जे स्वतःच्या तळहातामध्ये मावणाऱ्या पाण्यातच ते पोहण्याचा प्रयत्न करतात, त्यांचं जे भजन आहे, त्यांचा जो देव आहे, त्यांच्या देवाची जी संकल्पना आहे ती किती छोटी आहे बघा. तळहातावर असलेल्या पाण्यात पोहण्याची संकल्पना जी आहे ती संकल्पना ही त्यांनी मानलेल्या देवदेवतांमध्ये असलेल्या भेदातून एक देव निर्गुण निवडून त्याची केलेली उपासना ही कल्पना आणि हातातल्या तळ हातातल्या पाण्यामध्ये पोहण्याची कल्पना ही एक आहे. इतकी क्षुद्र आणि बारीक कल्पना त्यांची, त्रोटक कल्पना त्यांची आहे. नाना अमृताच्या सागरी बुडीजे, मग तोंडा का वज्रमिठी पाडीजे आणि मनी तरी आठवीजे थिल्लोर दाकत. या मनामध्ये शब्द आहे थिल्लोर दकाते, अमृताच्या समुद्रात बुडलायस म्हणजे तू मरणार आहेस का? मुळीच नाही, उलट तू अमर होणार आहेस. मग अमृताच्या समुद्रात बुडल्यानंतर नाक बंद करून, तोंड बंद करून तू का जीव गुदमरतोयस आणि विचार का त्या करतोय त्या तळ हातावरच्या पाण्याचा? महाराज, देव तुझा छोटा नाही आहे, हा भगवंत खूप मोठा आहे, विस्तृत आहे, तो मीच आहे. ही संकल्पना उलगडून सांगताना माऊलींनी खूप सुंदर असं हे उदाहरण दिलेलं आहे. तू का त्या बारीकशा थिल्लर म्हटलंय, थिल्लर उदकात बारीकसं एवढूशा त्या पाण्याच्या संदर्भात विचार करतोस, तू या अमृतासारख्या सागरात तोंड बंद करून का बसलायस? या भगवंताचा अनुभव घे. या जगाच्या आकाशा गगनापेक्षा मोठा असलेला हा भगवंत, याचा अनुभव घे. या त्रोटक एखाद्या तजवीरीमध्ये, मूर्तीमध्ये सामावणारा देव नाही. किती सुंदर सांगतायत माऊली. महाराज, या सगळ्या गोष्टींचा जो विचार आहे ना, हा विचार तुमच्या आणि आमच्या भक्ती संदर्भातला आहे. तुमचा आणि आमचा देव आहे ना, हा एक मिनिटाचा देव आहे. तुमचा आणि आमचा देवधर्म हा गरजेपुरता आहे. एक मिनिटात एखाद्या तसबीरीला, आजच्या संस्कृतीमध्ये देवाला तासन तास देवधर्म ती पूजा अर्चा करणारे, त्या देवाऱ्यातले देव पूजून एक तासभर पूजा करून देव ठेवणारी ही समाजातली ही माणसं दुर्मिळ होत चालली आहेत म्हणा, कमी होत चालली आहेत म्हणा. पटकन देव नमस्कार करून जाता येईल म्हणजे एक तजवीर, एक तजवीरीला फक्त नमस्कार हात लावायचा, निघून जायचं, त्याला गंधसुद्धा लावायला, उदबत्तीसुद्धा व्हायला वेळ नाही. इतका त्रोटक आणि क्षुद्र देवधर्म आपण करतोय. घरातले देव उचलून कुठेतरी ठेवलेले, त्यांच्याकडेही आपल्याला द्यायला लक्ष नाही आहे. वडिलोपार्जित पारंपरिक देव आपल्याला मान्य नाहीत, आपण वेगळे कुठले तरी देव आणतो, ते आपल्या घरात लावतो, त्यांना उदबत्ती लाव, त्यांच्याकडनं पैसा मिळाला तर त्या फोटोला उदबत्ती, नाही तर त्याच्याकडे बघायलाही वेळ नाही. माझ्याकडे असलेल्या देवत्वाची, त्या घरात असलेल्या देवत्वाची जबाबदारी स्वीकारून बसून त्याच्यासमोर पूजा अर्चा करणं हा योग साधनेचा प्रकार आहे. सातत्याने एका वेळेला उठून बसून स्वच्छ आंघोळ पांघोळ झाल्यानंतर त्या भगवंताच्या असलेल्या त्या मूर्तींना आंघोळ घालणं, त्याच्यासाठी एक तास घालवणं ही योग साधना आहे. सातत्य आहे, नित्यकर्म आहे.
या योग साधनेला टाळून आपण दूर जाऊन आपला देवधर्म फक्त गरजेपुरता, एक मिनिटाचा देव, याच्या पलीकडे आपला देव नाही. भक्ती आपण करतो ती कोंडाळ्याने. ज्या ठिकाणी गर्दी होते ना, ज्या मंदिरात गर्दी होते त्या गर्दीमध्ये आपण कोंडाळं करून आपण त्या गर्दीत जातो. फोटो काढणं, प्रतिमेचं, आपल्या स्वतःच्याच प्रतिमेचं पूजन करणं हे भगवंताच्या भक्तीतला प्रकार नाही. म्हणून भगवंत याला सांगतो की तुझ्या तळहातावर बुडणाऱ्या, तळहातावरच्या पाण्यात बुडण्याची किंवा पोहण्याची संकल्पना सोडून दे. अक्षरशः विस्तृत असे माझं रूप बघण्याचा प्रयत्न कर. एकटा भक्त एकांतात भक्ती करणं, मी आणि माझा देव, की एकांतात भक्ती करण्याची मानसिकता तुमच्या आमच्यात असली पाहिजे, निर्माण व्हायला पाहिजे. ही होणं शक्य आहे का महाराज, याचा विचार माऊलीने आपल्याला मांडायला सांगितलं आहे. फार सुंदर उदाहरण. हे उदाहरण कल्पनेच्या पलीकडचं आहे की हातातल्या तळ हातातल्या पाण्यामध्ये पोहण्याची कल्पना करणं याच्यापेक्षा अमृताच्या समुद्रात बुडणं आणि तोंडाचा नाक बंद करून त्या तळहातातल्या पाण्याचा विचार करणं नाही. अमृताचा सागर एवढा मोठा भगवंत आहे. मन असं विस्तृत असलं पाहिजे. सगळे देव एकच, सगळी मंदिरं एकच, सगळ्या भक्तीच्या उपासनेच्या पद्धती एकच, वेगवेगळ्या दिसत असल्या तरी पोचणार त्या एकाच ठिकाणी, त्या एकाच परब्रह्माच्या ठिकाणी. भगवंत म्हणतो येऊन थांबणार सगळं माझ्याच जवळ. आयुष्य माऊलींनी जगण्यापेक्षा माऊलींनी त्या आयुष्यातला क्षण आणि क्षण भगवंताचा विचार करायला लावणारा विचार मांडलाय. तुमच्यात भक्त निर्माण करायचा आहे म्हणजे तुम्ही सातत्याने देवधर्माचा विचार करण्याऐवजी मी देवाला माझ्या जवळ आहे आणि त्याचा अनुभव घ्यायचा मी प्रयत्न करायचा, हा वेगळाच विचार आहे. देव माझ्यापासून वेगळा नाही, देव हा विस्तृत आहे. कणा कणा क्षणा क्षणात, या देहात, या देहाच्या आत, देहाच्या बाहेर, या सृष्टीमध्ये, या मूर्तीत, मूर्तीच्या बाहेर, केवळ एक मूर्त मंदिरात महाराज तुम्ही बघता, उदाहरणादाखल सांगतो, आणि तुम्ही मूर्तीला नमस्कार करता. मूर्ती या बाजूला खांब आहे, मेघडंबरी आहे, बाजूला मंदिराच्या भिंती आहेत, त्याला कोणीही नमस्कार करत नाही. पण जर एखाद्याने त्या भिंतीला नमस्कार केला, त्या खांबाला जर नमस्कार केला, भगवंत तिथे नाही का?
जी पायरी आहे ना महाराज, त्याच्या बाजूला असलेलं जे खाली दगडीचं बांधकाम आहे तेही दगडाचं आहे, पायरी पण दगडाची आहे, समोरचा चौथरा दगडाचा आहे, मूर्तही दगडाची आहे, भिंतीही दगडाच्या आहेत. पण प्रश्न निर्माण आहे, तुम्ही एकाच दगडाला तुम्ही नमस्कार करताय, उरलेल्या सगळ्या दगडाला तुम्ही तुच्छ लेखताय. ही संकल्पना मनातनं काढून टाका. म्हणून वारीमध्ये फक्त कळसाचं दर्शन झालं का माऊल बघ माऊली म्हणतात भगवंताचं दर्शन झालं, कुठेही करा, अहो भजन कुठेही करा, तुमची देवाची मूर्त तुम्हाला लखलाभ. आम्ही वाळवंटामध्ये, नदीच्या इंद्रायणीच्या वाळवंटात आम्ही भजन करतो, भगवंत तिथं येईल. माऊलींची भक्ती काय म्हणते, माऊलींचा विचार असा म्हणतो की मी जिथे भजन करीन, मी जिथे मी ज्या ठिकाणी भक्ती करीन, ज्या ठिकाणी माझी इच्छा होईल त्या ठिकाणी भगवंत उभा राहील. माझ्या भक्तीची ही ताकद असली पाहिजे. एका मूर्तीमध्ये, एका तसबीरीमध्ये, एका छोट्याशा उदबत्तीमध्ये, नैवेद्यामध्ये, नवसामध्ये, देण्या घेण्याच्या प्रकारामध्ये भगवंत नाही. मी भक्ती, माझी भक्ती, माझं भजन हे त्या भगवंताला साक्षात माझ्या समोर उभं करण्याची ही ताकद त्या माझ्या भक्तीमध्ये, माझ्या भजनामध्ये, हा विचार तुम्हाला माऊलींनी दिलाय. प्रवचन खरं सातत्याने रोज करावं असा विचार आहे, परंतु अनेक भक्त यावरती फोन करतात, मेसेज करत असतात की आपण रोज ज्ञानेश्वरी प्रबोधन का सांगत नाही. वास्तविक आता ज्ञानेश्वरी प्रबोधन हे प्री रेकॉर्डेड केलेलं नाही, हे सातत्याने रोज नवीन नवीन हे प्रवचनं आपण रेकॉर्ड करत असतो. नवीन नवीन गोष्टी आपल्या समाजात जशा येतात त्या सगळ्यास अंतर्भूत करून त्याचा संपूर्ण विचार करून आपण हे मांडण्याचा प्रयत्न करतो. केवळ अर्थ जर तुम्हाला सांगितला तर ते तुम्हालाही सुखावह होणार नाही, तुम्हालाही ते समजणार नाही. ज्ञानेश्वरी समजून सांगायची असेल तर आपल्याला सद्यस्थितीत चालायला पाहिजे, म्हणून मागचं कोणतंही रेकॉर्डिंग आपण करत नाही. आपण संपूर्ण प्रवचनं ही रोजच्या रोज ही केली जातात, त्याची ताजी प्रवचनं ही रेकॉर्ड केली जातात, त्याचा अभ्यास पुन्हा पुन्हा केला जातो. एक ओवी आज जर वाचनात घेतली तर कदाचित उद्या तिचा अर्थ वेगळा लागतो, परवा अजून वेगळा लागतो, चौथ्या दिवशी अजून सखोल जातो. या सगळ्या गोष्टींचा विचार केल्यानंतर प्रवचन तयार होतं आणि त्यानंतर आपल्यापुढे ते मांडता येतं, सादरीकरण करता येतं. कारण जोपर्यंत माऊलींचा आशीर्वाद नाही, माऊलींचा कृपाशीर्वाद असल्याशिवाय प्रवचन करता येत नाही, घडत नाही, असा माझा ठाम विश्वास आहे. आणि या विश्वासानुसार ज्या वेळेला ते प्रवचन तयार होतं, उत्तम प्रवचन तयार झालं की मी आपल्यापुढे सादर करतो, म्हणून थोडासा वेळ होतो. परंतु अशीच सेवा, अखंड सेवा ज्ञानेश्वरीची ही सुरू राहील.
सातत्याने प्रवचनं लवकरात लवकर आणण्याचा मी निश्चित प्रयत्न करीन, परंतु उत्तमोत्तम प्रवचन आपल्यापुढे सादर करावा मानस आहे. आपण संपूर्ण प्रवचनं पुन्हा पुन्हा ऐकत जा, पुन्हा तुम्हालाही त्या प्रवचनातून काहीतरी वेगळं ऐकायला मिळेल. लक्षात घ्या, प्रत्येक प्रवचन आज ऐकलं म्हणजे संपलं असं नाही. रोजच्या रोज वेगवेगळी प्रवचनं, मागची प्रवचनं उलगडून बघा, ऐकून बघा, तुम्हाला नवीन काहीतरी नक्की सापडेल. आणि याचाच अर्थ माऊलींचा विचार तुमच्या त्या तीस मिनटं वीस मिनटामध्ये नाही, तर तुम्हाला तो व्यापक दृष्टीने सातत्याने तुम्हाला तुम्हाला आतमधून असं वाटावं की माझं काहीतरी राहिलंय, माझं काहीतरी आजचं विचार करण्याचं राहिलंय, मला काहीतरी माऊलींच्या बरोबर वेळ घालवण्याचं, त्या दिवसाचं काहीतरी कार्य राहिलंय असं जर वाटलं तर खरंच तुम्ही एक भक्त या नात्याने उत्तम ज्ञानी भक्ताच्या रांगेत आलेलात असं समजायला हरकत नाही. सातत्याने आपल्याला ज्ञानेश्वरीचं पारायण अर्थासहित करायचं आहे, त्याची शक्ती माऊली निश्चित मला देतील. आपल्यालाही ऐकायला ते आनंद होईल असं प्रवचन माझ्याकडनं घडेल आणि घडो ही माऊलींच्या चरणी प्रार्थना करतो. आजचं प्रवचन महाराज इथेच थांबवतो. पुढच्या प्रवचनात आपण नक्की भेटूया. तोपर्यंत राम कृष्ण हरी, राम कृष्ण हरी, राम कृष्ण हरी.